हाय, नमस्कार, Praveen Kale. आज पुन्हा रविवार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीसची रात्र. नेहमीप्रमाणे वृत्तपत्र वाचन आणि वृत्तपत्राचे सगळे मथळे वाचूनही काही गवसत नव्हते. पण कालच्या चतुरंगातील शोभना कसबेकर लिखित जेव्हा अपेक्षा करणं थांबतं हा लेख वाचला तेव्हा माझी अपेक्षापूर्ती झाली असे वाटले. काय गंमत आहे पहा. मनुष्य प्राणातल्या स्वभावात सगळ्या भावनांचे कंगोरे, प्रेम, आपुलकी, द्वेष, मत्सर, काळजी आणि बरेच काही, त्यातीलच एक भावना अपेक्षांची. समाजजीवनाच्या प्रवासात अपेक्षा कराव्यात की करू नये, तसेच आपल्याकडूनही काहीच अपेक्षा अस काहीच्या अपेक्षा असतात, त्याचे प्रत्यंतर पदोपदी आलेले. आणि हे माझे जीवन लहानपणापासून लोकांच्या, आईवडिलांच्या, परिवाराच्या अपेक्षापूर्तींमध्ये पूर्ण तल्लीन झालेले. पण माझ्याही लोकांकडून काही अपेक्षा असताना त्या पूर्ण होत नाहीत म्हणून भ्रमनिरास होऊन अपेक्षा करणं थांबवतो व एकलाच चलो म्हणून म्हणून थोडासा आध्यात्मिकतेकडे इच्छा नसतानाही झुकलेला. कारण अध्यात्मात अपेक्षा ही भावना त्याज्य ठरलेली असते. तरीही समाजातील समाजजीवनात रमणारा मी मध्ये मध्ये प्रापंचिक म्हणजे बायका मुलांकडून अपेक्षा बाळगणं, भौतिक म्हणजे समाजात वावरतानाच्या अपेक्षा त्या बाळगणं चालू असतं, परंतु ते काही थांबत नाही. पण तरीही मला मी दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या करण्यात कधीही कसूर होऊ नये त्याबद्दल प्रयत्न करणारा. मला वाटतं अपेक्षा करणं कधी कोणी थांबू नये, कारण ते एक जगण जगण्याचं सार आहे, भले आपली अपेक्षापूर्ती झाली नाही तरी. ऐकूया मग लेख जेव्हा अपेक्षा करणं थांबतं. लेखक लेखिका शोभना कसबेकर, अभिवाचक Praveen Kale. काही दिवसांपूर्वी मला एके ठिकाणी भाषण देण्यासाठीचं आमंत्रण मिळालं. मी मनातून अगदी सुखावले. विषय होता अपेक्षेविना जगावं का? खरं तर चौकडून येणाऱ्या अपेक्षा संबंधित कुरबुरी तक्रारी कानावर पडल्या की मन चलबिचल व्हायचं. हे आपणच स्वतःहून ओढवून घेतलेलं लोढणंच वाटायचं मला. आपणच दुसऱ्याबद्दल अवास्तव अपेक्षा ठेवायच्या आणि दुःख ओढवून घ्यायचं. कशाला हव्या हवा हा उपद्व्याप? यापेक्षा अपेक्षा न ठेवणंच चांगलं की. पण माझं हे मत दुसऱ्यांना पटवणं दुरापास्तच ठरलं. मला खूप वाईट वाटायचं आणि रागही यायचा. आज मात्र अनायासे ही संधी चालून आली होती मन मोकळं करण्याची. याचाच हा आनंद होता. कार्यक्रम छान झाला. वेगवेगळ्या शंकांचं निर निरसन झालं. विचारांची देवाणघेवाणही झाली. मात्र त्यानंतर अपेक्षांविषयीच्या विचारांचं चक्र अधिक जोरदार फिरू लागलं. खरं तर अपेक्षा म्हणजे काय? काहीतरी चांगलं घडेल याची आशा, त्यातून जगण्याची उमेद निर्माण होते, कशावर तरी त्यामुळे श्रद्धा बसते. आयुष्याबद्दल तर प्रत्येकाला ही आशा असतेच आणि कदाचित यामुळे माणूस अपेक्षा करायला लागतो. खरं तर अपेक्षा न ठेवता जगायला शिकलो तर किती स्वच्छंदी जीवन जगू शकू ना. आपण अपेक्षा ठेवल्या नाही तर जगणार कसं? हे तेवढंच सत्य. अपेक्षा ही समाधान मिळवण्यासाठी ठेवलेली इच्छा. मनुष्य जन्माला येतो ते भावना आणि कल्पनाशक्ती घेऊनच. तो आपल्या भावी आयुष्याचं कल्पकचित्र रंगवतो, नाती जोडतो आणि मग त्यासाठी अपेक्षा ठेवणं आलंच.
अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं की आपला आत्मविश्वास बळावतो आणि अपेक्षाभंग झाला की दुःख वाट्यास येतं. हे मूळ हे मुळी जगण्याचं समीकरणच आहे. आज जागतिकीकरण जागतिकीकरणामुळे अपेक्षांचं ओझं वाहणं सर्वांनाच कठीण वाटतंय. आजचं युग स्पर्धेचं आहे. त्यात प्रत्येकजण उतरायचा प्रयत्न करतोय, कारण अधिक चांगलं आयुष्य त्यातच आहे असं त्याला वाटतं. ते मिळतंय सुद्धा काही काही अंशी. पण या स्पर्धेच्या जगात ताण वाढतोय आणि नात्यांवर परिणाम होतोय. त्याचं काय? परवाचीच गोष्ट. मी काकींना भेटायला गेले होते. गेले काही दिवस काकी अंथरुणाला खिळल्या होत्या. काकांच्या मदतीला त्यांचा एकुलता एक मुलगा माधव जमेल तसा यायचा. काकींची औषधं आणण्याची जबाबदारी त्यानं उचलली होती. रात्री ऑफिसातून दमून मागून तो घरात शिरतोय तेवढ्यात काकांनी औषधं मागितली. कामाच्या ताणात तो नेम नेमका ती आणायचा विसरला. अपेक्षाग्रस्त काकांचा पारा चढला. ते जोरात ओरडले, आता तुझ्याकडून ही सुद्धा अपेक्षा करायची नाही का? मी बाजूलाच होते. मलाही काय करावं सुचेना. माधवचा रडका चेहरा सर्व काही सांगून गेला. तरी तो चाचरत म्हणाला, बाबा चूक झाली माझी, नेहमी आणतो ना मी. त्याला पुढे बोलवेच ना. शब्दाचा बोल झाले होते. ही एक उपेक्षा वाटली असेल त्याला. पण दुसऱ्या बाजूनं विचार करता कदाचित काकासुद्धा काकींच्या दुखण्याने अस्वस्थ असतील. औषधाने तिला बरं वाटत असल्याने कधी आपला मुलगा औषध घेऊन येतो याची वाट पाहत बसले असावेत. आणि अशावेळी नेमका माधव औषध विसरल्याने काकींच्या तब्येतीची काळजी मोठी झाली आणि ते चिडले असावेत. त्यांनी चांगल्याच मनाने अपेक्षा केली, परंतु ते साध्य झालं नसल्यानं त्याचं रूपांतर चिडण्यात झालं आणि मन दुखावलं गेलं. चिडणारा आणि ज्याच्यावर चिडले तो दोघांची मने दुखावली आणि नात्यात एक परका भाव आला. अर्थात ते दोघे विचाराने भावनांनी परिपक्व आहेत, त्यामुळे ते दुखावणं तात्पुरतं राहिलं. अन्यथा किती विचित्र खेळ आहे नाही हा भावनांचा, अपेक्षा केल्यावर झालेल्या अपेक्षाभंगांचा. पालकांनी मुलांकडून केलेल्या अपेक्षा आणि मुलांनी पालकांकडून केलेल्या अपेक्षा हा तर चिरंतन संघर्ष संघर्षाचा विषय, आयुष्यभर चालणारा. लहान असताना मुलांना पालकांकडून अपेक्षा असतात आणि मुलं मोठी झाली की पालकांना मुलांकडून अपेक्षा असतात आणि ते स्वाभाविकही असतं. नात्याची दुसरी बाजूच अपेक्षा असते, कधी कळत कधी नकळत. ज्याला त्यावेळेस कळतात तो त्यातून तरून जातो. आज पालकांच्या मुलांकडून अवास्तव अपेक्षा असतात. लक्षात घ्या, परिपूर्ण असणं हा सध्याचा भ्रम आहे. कोणीही चूक केल्याशिवाय जगूच शकत नाही मुळी. मुलांकडून कृतज्ञतेची अधि कधीच अपेक्षा करू नका. अपेक्षांचं ओझं व्हायला देऊ नका. मुलांचा आत्मविश्वास गमवायला देऊ नका. त्यांच्या क्षम क्षमतेनुसारच अपेक्षा ठेवा असं सांगावंसं वाटतं. खरं तर अपेक्षा म्हटलं की माझं मन नेहमीच बुचकळ्यात पडतो. आयुष्यात अपेक्षा ठेवाव्यात की नाही हा प्रश्न मनाला सतावतो. आपण जीवनात अपेक्षा ठेवल्याच नाहीत तर जगू शकू का? म्हणजे मग अपेक्षाभंगाचं दुःख आपल्या वाट्यालाच येणार नाही, पण ते शक्य नाही. पण हेही तितकंच खरं की अपेक्षा ठेवल्यानं माणूस आसक्त होतो आणि अपेक्षाभंगातून जीवनाचा आनंद गमावतो. कधीकधी तर अपेक्षाभंग हे दुःखाचं दीर्घकालीन कारणही थं बनतं. कधी कोणी आप्तांकडून तुझ्याकडून काही आम्ही काही अपेक्षा केली होत नव्हती असं ऐकायला मिळतं, तेव्हा मन विषण्ण होतं.
ती एक उपेक्षा वाटते. हे पचवणं जड जातं. अपेक्षा नसणं हा परका भाव आणि अपेक्षाभंग ही दुःखद भावना, दोन्ही गोष्टी पचायला जड. अशा या अपेक्षांच्या चक्रव्यूहात आपण आज अडकलो आहोत. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर वास्तव स्वीकारण्याची तयारी आणि क्षमता आपल्यात हवीच हवी. आपण ते निसर्गाकडून शिकायला हवं. पानगळीत झाल्यानंतरच झाड जोमानं वाढ वाढायला लागतं. याउलट आपण मात्र अपेक्षाभंगानं कोलमडून जातो. जीवन कहीं से भी शुरू हो सकता है, सिर्फ हौसला चाहिए, हे आपण विसरूनच गेलो आहे. आपण हक्काच्या माणसाकडून अपेक्षा ठेवतो, पण इथेही सक्तीची अट असते. ती अट जगण्याची मजाच घालून टाकते. सुखात जसं अडकायचं नसतं तसं दुःखात भरकटायचंही नसतं, हे शिकायलाच हवं. आपला अहम हे सुद्धा अपेक्षांचं एक अंग, दोन मनातलं अंतर वाढवणारं. आपलं मन सुखाची कबुली द्यायला मनापासून टाळतं, पण दुःखाचा पाढा वाचण्यात मात्र सदैव सदैव तयार असतो. गौतम बुद्ध म्हणतात ते लक्षात ठेवायला हवं. ज्या गोष्टी भूतकाळात घडून गेल्या आहेत त्यामध्ये जास्त अडकू नका, तसंच भविष्याची जास्त काळजी करू नका. वर्तमानात जगायला शिका. यासाठी हे लक्षात ठेवायला हवं की peace begins when expectations end. Thank you.